थाली आलेली आहे आणि थालीमध्ये किती पदार्थ आहेत बघा. डिलक्स थाली आहे ना ही.
तर मंडळी, the iconic rice.
दही वडा कुठे गेला? अनयाच्या पोटात गेला.
नमस्कार मंडळी, दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज आहे रावण धवन आणि
धवन नाही, दहन.
आज आहे
दहन दहन.
आणि आज आहे राहुल.
राहुल नाही, रावण.
आहे रावण दहन. काय तुम्हाला बोलायला
हिला काय मिठी मारतेस? तिथं वरून धवन बोलेल. हा हा, चल 1 2 3 स्टार्ट.
तेच म्हणजे. नमस्कार मंडळी, तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे रावण दहन आणि मी त्याच्यासाठी चाललेली आहे.
पण आज पाऊस पडते तर रावण डुबून मरेल की जळून मरेल ते माहित नाही. आता पाऊस पडते.
पाऊस तर लागलेलाच आहे, थांबतच नाही. पण आज रावण दहन तुम्हाला या व्हिडिओमध्ये झालं तर बघायला मिळणार आहे.
येस.
हा हा, आणि सोबत आपल्याला प्रॉन्स पिक्कलची ऑर्डर आलेली आहे, तीच उमा पॅक करताना दिसते.
मध्येच आपल्या प्रॉन्सची एक ऑर्डर आहे त्यासाठी
कुठनं? उरणवरनं ना?
उरणवर.
हा, उरणवरून आहे बघा. इकडे पण वरून धवन नाही आहे, पण वरून आहे.
चला वर रावण डुबला असतील आतापर्यंत. चला
सोनं घे आणि सोन्यासारखे राहा आणि खूप खूप सोनं कर आणि सुखी राहा.
सोन्या हो हो, thank you, thank you,
अष्टांग सौभाग्यवती.
thank you, thank you. Happy Dussehra. Happy Dussehra.
Dussehra.
साष्टांग नमस्कार नाही करू शकते मी, स्पेशल इन्सान आहे जे मी व्हिडिओ मध्ये यायचं असते यांना. आज आलेला आहे बघा.
हा, हॅपी दसरा.
हाय.
सोना घ्या,
हा,
करा.
सोन्यासारखं राहा. हॅपी
इकडे
चार बँगल्स मंगा
दसरा.
येऊ माई.
ले मेरे तरफ से.
हो हा, 4 बँगल देणार आहे ती व्हिडिओ मध्ये सांगितलंय.
चार बँगल्स.
सोन्याचा ना. Happy Dussehra, happy Dussehra.
एक मिनिट, एक minute. Happy Dussehra, happy Dussehra. तुम्हाला पण, तुम्हा सर्वांना हॅपी दसरा.
काकांना पण सांगा, ते वेट करते.
काका तुम्हाला पण हॅपी दसरा. चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर सर्वजणांचा आशीर्वाद घेऊन आलोय आपण आता मैदानाजवळ, जिथे रावण दहन होणार आहे. आणि ऑलरेडी लेट झालाय कारण ट्रॅफिक भेटली आम्हाला थोडी. चला लवकर इकडे, राईट राईट.
फुल फसलोय.
नाही यावर्षी रावण नाही वाटतं ना?
आया रावण जळून गेला.
रावण जळून मग लोक गेले पण.
बापरे, तर यायला आम्हाला खूप उशीर झाला.
खाली बघ.
ऍक्च्युली पुढच्या वर्षासाठी आपण लवकर आलो अनया.
ए थांब थांब थांब. हा
हा, हे बघा रावण दहन झालेलं आहे इकडे.
व्हिडिओ.
रावण दहन तर बघायला नाही भेटला, पण राम लक्ष्मण हनुमान आहे तिकडे. इथे फोटो सेशन चालू आहे बघा. जा, हनुमान आपल्या ओळखीचा आहे, जा
हो कोण आहे?
पानसरे, जा जा पानसरे जवळ जा.
काय बोलते?
नमस्कार नमस्कार, कसे आहेत? आम्ही थोडे उशिरा आलो. हा, ट्रॅफिकमध्ये फसलो जरा. हो, असू द्या, असू द्या. पण राम, लक्ष्मण आणि हनुमानाचे दर्शन झालेत बघा. तर व्हिडिओ पण आपल्याला भेटेल रावण दहनचा, तो आपण दाखवूया. त्याच्या आधी आपण दर्शन घेऊया. राम, लक्ष्मण, हनुमान आणि रावण आहेत ना ते? हा, हे बघा. अनया खुश ना? <laughs> चालेल, thank you.
Smile smile.
जय श्रीराम. रावण पण जय श्रीराम म्हणायला लागलाय बघा. <laughs> कोण आहे ते?
रावण अंकल.
रावण अंकल. जय श्रीराम. किशोर साहेब भेटलेत बघा इथे. नमस्कार.
नमस्कार.
बघितला रावण दहन कसं होतं?
हो, रावण बघितला, फोटोग्राफी पण केली मी खूप त्याची.
हा, मस्त.
तुम्हाला पाहिजे पाठवतो मी.
हो, पाठवा पाठवा, आवडेल आम्हाला.
आर्ट सोसायटी ऑफ इंडियाचा मी कमिटी मेंबर आहे.
कुठल्या?
आर्ट सोसायटी ऑफ इंडिया, जे अच्युत Palav पण आहेत फोटोग्राफीमध्ये, ते आम्ही एकाच याच्यामध्ये आहोत.
Art society.
अच्युत पालव आम्ही आमच्याच याच्यातले आहेत, आर्टिस्टच आम्ही.
अरे वा, हो, मस्त, छान वाटलं तुम्हाला भेटून.
हो हो, नमस्कार.
हां, thank you.
Wow wow काय असं डान्स कर.
चला तर आलोय आपण आता विश्वानंदमध्ये. इकडची जी थाली आहे ती खूप जास्त फेमस आहे.
हो, स्पेशल.
ती थाळी फक्त 100 रुपया मिळायची तेव्हा माझा मित्र घेऊन आलेला.
हा, तर स्टोरी तू सांगायचं.
आणि अजूनपर्यंत तिची चव जशी होती तशीच आहे आणि जसे पदार्थ मिळायचे 100 रुपयामध्ये तेच मिळतात. पण आजचा रेट काय ते नाही माहिती मला.
पण रेट
हा, ते पण तुम्हाला सांगूया. पण तुम्ही येताय आपल्या CBD Belapur मध्ये, डेपो आपल्या MGMच्या समोरच आहे. ही थाली खाण्यासाठी नक्की या, लंच टाइमला नक्की या, तुम्हाला आवडेलच आवडेल. Vishwanand pure veg. चला तर आलोय आतमध्ये, हाऊस फुल आहे जरा आणि स्पेशल थाली मागवली. सुरुवातीला सूप आलाय बघा, मस्त ब्रेडचे एकदम टोस्ट आहे ना, ब्रेड टोस्ट आहे, त्याच्यामध्ये टमाटरचा सूप दिसतंय बघा.
टोमॅटो टोमॅटो.
हा, तर बघताय थाली आलेली आहे आणि थालीमध्ये किती पदार्थ आहेत बघा. डिलक्स थाली आहे ना ही?
हो, स्पेशल.
हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि कांदा लिंबू पण आहे सोबत. हा, ऑप्शन आहे पुरीमध्ये, पुरी, चपाती किंवा ते नान किंवा रोटी असते ना. हा, नान नाही, सॉरी, बटर रोटी.
सुरणची भाजी,
सुरणची भाजी दिसते तुम्हाला. आणि हे छोले, छोले भटोरे आणि सोबत पनीर. आणि हे दाल फ्राय.
दाल.
जर याच्यामध्ये आणखी एक ऑप्शन आहे तुम्हाला, साधी थाली ना, हां, नुसती व्हेज थाली.
हा,
त्याच्यामध्ये पण भरपूर सारे आयटम येतात, पण मेन्यूमध्ये दिसतील आपल्याला काय काय आहे.
सूप नाही येणार.
हां, पण स्वीटमध्ये तुम्ही बघताय गुलाबजामुन आणि हे काय दही वडा, दही आणि रायता.
दही वडा.
आणि याच्यानंतर पुलाव पण येणार आहे, ज्याची स्टोरी मी नेहमी आणायला सांगत असते. आणि काय स्टोरी सांगत असते मी पुलावची सांग.
ऐकायचं तुला अजून?
एकच स्टोरी असं नेहमी. इथे डॅडू एकदा आलेला, त्याच्या बाजूमध्ये एक व्यक्ती बसलेला, त्याने पुलाव ऑर्डर केलेला. नाही नाही, त्यांनी थालीच ऑर्डर केला आणि त्याच्यामधल्या त्या पुलावला त्यांनी सांगितलं, अरे मला नको आहे आता पुलाव. तर डॅडूने सांगितलं, तर मला दे, मला दे.
आणि हे स्टोरी असतात नेहमी.
तर तुला नको तर मला दे, मी दोन दोन पुलाव खाल्ले होते. तर आता टेस्ट करून बघूया आपण विश्वानंद हॉटेलची स्पेशल थाली.
खाऊन घे.
सुरणची भाजी विथ दाल फ्राय, छोलेची भाजी विथ पुरी भटुरे काइंड, छोले भटुरे. आणि आता पनीरची भाजी. आवडेल तुम्हाला मंडळी, लंचच्या टायमाला नक्की या इकडे, आवडेल तुम्हाला. तर साधी थाली मागवताय तुम्ही, दाल, पटॅटो भाजी, स्पेशल भाजी, पतला भाजी, उसल, दही, दही रायता, स्वीट पटॅटो, पुरी असं येतं आहे. आणि डिलक्स थालीमध्ये बघ, दाल फ्राय येते, चना मसाला, साऊथ इंडियन भाजी कोणती ही आहे, सुरणची भाजी, हा
तोच तोच सुरणची भाजी असतात ना, ते नेहमी कुठलं ते साऊथ इंडियन डिश असतात त्याच्यात.
ओके. आणि पनीर आणि मिक्स व्हेज, अच्छा पापड पण आहे बघा. दही वडा, गुलाबजाम, दही रायता, फ्रूट सॅलड पण येणार आहे. पण साध्या थालीमध्ये तुम्हाला फ्रूट सॅलड नाही भेटत.
सूप पण नाही.
हा, आणि सूप पण नाही भेटत. ओके, तर हा फरक आहे साध्या आणि डिलक्समध्ये.
खाऊया. बोनी एपीटीटी.
चला या जेवायला. बोना अपितिथी, बोनी नाही, बोनी कपूर येईल नाही तो.
बोना अपिती, बोना बोना अपिती.
वरुण धवन, राम धवन, रावण धवन.
तर मंडळी, the iconic rice ज्याची मी स्टोरी रोज रात्री ऐकते, ते आलेलं आहे pulao.
Rice pulao with chole आणि दही. हा, तर ओव्हरऑल एकदम भारी. 250 रुपयामध्ये मिळते ही थाली तुम्हाला. दाल फ्राय पण छान, पनीर पण छान, छोले भटुरे. कसं वाटलं?
एकदम मस्त.
मस्त ना? आणि माझा दही वडा कुठे गेला?
दही वडा इथे आहे. दही झालं, वडच आहे.
हे बघ, ते बघ, ते दाखवते. अनायाच्या पोटात गेला दही वडा. हा, आणि गुलाबजाम मी खाल्ला नाही, कारण आणखी एक थालीमध्ये फ्रूट सॅलड येतोय. तर गुलाबजाम खाल्ला तर त्याची टेस्ट जाईल. आणि याच्यावरती या दोघींच्या नजरा आहेत, पण मी सांगितलं थांबा, व्हिडिओ काढल्यानंतर खा.
बरोबर.
हे बघा, थालीमध्येच आहे हे, काय एक्स्ट्रा मागवलेलं नाही.
हा, डिलेक्स थालीमध्ये
फ्रूट सॅलड, त्याच्यासोबत गुलाबजाम, दहीवडा पण आहे, पण फ्रूट सॅलड पण आहे. बघा, उपास असेल तरी पण खाऊ शकता.
It is going in my stomach.
काय काय याच्यामध्ये? ॲपल, गाजर आणि जेली, पपया वगैरे सर्व काही आहे बघा.
मला जेली द्या, मला
आणि हे काहीतरी रस्सा आहे ना, कस्टर्ड काइंड आहे बघा.
फ्रूट सलाड. हो, कस्टर्ड रस्सा, कोळंबीचा रस्सा.
बस झाला, बस झाला आता.
अरे भाई,
इधर घ्या.
व्हॅनिश.
गायब झाला बघा. तर येत आहे, ही थाली मागवताय. मुलांसाठी एक्स्ट्रा आईस्क्रीम वगैरे मागवायची गरज नाही, याच्यामध्येच खुश होणार. झाली ना खुश?
मी खाणार आईस्क्रीम, मी खाणार
बघा, आईस्क्रीमचे पैसे वाचवले.
तर काय बोलणार?
आईस्क्रीम.
आपण गुलाबजाम खाऊया.
मस्त आवडेल तुम्हाला, या नक्की लंचच्या टायमाला. Belapur depo MGMच्या समोरच आहे Hotel Vishwanand. रविवारी बहुतेक बंद असतो, फोन करून या, फोन नंबर पण देतो तुम्हाला. हा, तर फायनली आलोय आपण जेवण करून विश्वानंदमधून. आज थोडी गर्दी होती हा, पण सर्व्हिस पण चांगली होती ना.
त्यांनी चांगली होती, फटाफट येतात.
हा, थाली मागवताय तर फटाफट येत आहेत. हा, पण दुसरं काय आयटम मागवताय तर थोडाफार लेट होऊ शकतो, पण थाली एकदम व्यवस्थित टायमावरती आली. आणि आता बिल आलाय बघा, ओमा बिल वाचून दाखवेल. किती होती थालीचे रेट?
आपल्या डिलक्स थालीचे रेट आहे 238 प्लस GST, नाही ऑलमोस्ट.
अच्छा, म्हणजे 238 म्हणजे 250 होतात ना, GST पकडून 250 रुपये.
हां, बरोबर बरोबर.
बघा, स्वीटचे पैसे वाचले, आईस्क्रीम,
राईसचे, पुलावचे वाचले, सूपचे वाचले,
हा हा, सूपचे पैसे, म्हणजे सूप पण प्यायलो, आईस्क्रीम काय फ्रूट सॅलड पण खाल्ला, राईस पण खाल्ला, सर्व काही खाल्ला, गुलाबजाम वगैरे पण खाल्ला, दही वडा पण खाल्ला, हे सर्व यांनी खाल्ला.
गुलाबजामुन पण खाल्लो, थोडं खाल्लं.
<clears throat> पण सर्व काय एका थालीमध्येच मिळून जाते, ते पण 238 मध्ये. आवडला ना?
तर चला
हा.
नक्की ट्राय करा.
जाऊया. मस्त एकदम होता माझी.
तर आता आपला गणेश मित्र आलाय, जो आपली प्रॉन्सची ऑर्डर आहे ना ती घेण्यासाठी, त्याला भेटूया आणि व्हिडिओ संपवूया. चला तर गणेश, thank you येण्यासाठी, thank you, happy Dussehra.
Happy Dussehra.
तुम्हाला पण.
चला तर फायनली प्रॉन्स पिकल देऊन आलो आपण घरी. जर तुम्हाला इच्छा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही पण प्रॉन्स पिकल, आणि उद्यापासून आपला क्लाउड किचन सुरू होत आहे, तर तुम्हाला पाहिजे ती फिश थाली, फिश फ्राय, अजून कोळंबीचे भरपूर सारे आयटम आहेत, ते तुम्ही घरच्या घरी मागवू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की Belapur मध्ये आल्यावरती नक्की ट्राय करा Vishwanand hotel. Till then take care, bye bye, happy Dussehra to all.